ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तू कसला रे मर्द? तू कसला राजकारणी? मिरजेतील जनसंवाद सभेत उद्धव ठाकरेंची फडणवीसांवर जहरी टीका. उद्धव ठाकरे जर फालतू माणूस असेल तर तुम्ही माझा पक्ष का फोडला याचं पहिलं मला उत्तर द्या. मी मन की बात करत नाही, मी जन की बात करतो. देवेंद्र फडणवीस म्हणाले, मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस हे घरफोडे आहेत. दुसऱ्यांच्या घरावरती दरोडा टाकायचा, दुसऱ्यांच्या घरातले पैसे चोरायचे आणि सांगायचं, बघा मी दोन घरं फोडून श्रीमंत झालो. अरे दुसऱ्यांचे पैसे चोरतोस, दुसऱ्यांची संपत्ती चोरतोस आणि त्या संपत्तीवरती तू नागोबासारखा बसतोस. तू कसला रे मर्द? तू कसला राजकारणी? असा घणाघाती हल्ला ठाकरेंनी फडणवीसांवर चढवला. पाहूया त्यांनी फडणवीसांवर काय टीका केली.
म्हणून मी बातम्या घेऊन आलोय. जे देवेंद्र फडणवीस बोलले होते, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, त्यांनी सांगितलं मी पुन्हा आलो, ते दोन पक्षांना फोडून आलो. असा निर्लज्जम सदा सुखी माणूस. म्हणजे यांचं काय झालंय, ते आपल्या किरण मानेने एक पोस्ट टाकले, चांगली टाकले, की दुसऱ्याच्या घरावरती दरोडा टाकायचा, दुसऱ्याच्या घरातले पैसे चोरायचे आणि वर सरळ सांगायचं, बघा मी दोन घरं फोडून मी श्रीमंत झालो. अरे घरफोड्या, तू दुसऱ्याचे पैसे चोरतोस, दुसऱ्याची संपत्ती चोरतोस आणि त्या संपत्तीवरती तू नागोबासारखा बसतोस. तू कसला मर्द रे, तू कसला राजकारणी? पण सगळ्यांना त्यांनी घेतले. मिंदे तिकडे गेले, अजित पवार गेले आणि घटना.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.